नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण सुप्रसिद्ध अभिनेत्री किशोरी अंबिये यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. किशोरी अंबिये यांचा जन्म 25 जून 1967 रोजी झालेला आहे. किशोरी या मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री. अनेक मालिका आणि सिनेमांमध्ये काम करून त्यांनी अभिनयाचा ठसा उमटवलेला आहे. गेल्या कित्येक वर्षापासून अभिनयाने त्या प्रेक्षकांचं पुरेपूर मनोरंजन करत आहेत. किशोरी यांच्याप्रमाणे त्यांची लेकही अभिनेत्री आहे. आईच्या पावलावर पाऊल ठेवून तिने देखील अभिनयात करिअर करण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या लेकीचं नाव आहे काजल. काजल सध्या स्टार प्रवाहवरील शुभविवाह मालिकेत महत्त्वाची भूमिका साकारत आहे. नुकतंच काजोलने किशोरी अंबिये यांच्याबरोबरचा फोटो सोशल मीडियावर शेअर केला. मायलेकीच्या या सुंदर फोटोला तिने आज मी जी काही आहे ती तुझ्यामुळे आहे असं कॅप्शन दिलं होतं. कॉलेज जीवनापासून काजोलने अभिनय क्षेत्रात करिअरला सुरुवात केली. धडकन, घर एक मंदिर या हिंदी मालिकांमध्ये ती दिसली. काय घडलं त्या रात्री या मालिकेत ती महत्त्वाच्या भूमिकेत दिसली होती. किशोरी अंबिये आणि काजलने कुलस्वामिनी या मालिकेत एकत्र काम केलं होतं. संवेदनशील विनोद आणि जबरदस्त सादरीकरणामुळे फू बाई फूच्या तिसऱ्या पर्वात सतत प्रकाशझोतात राहिलेली संतोष पवार आणि किशोरी अंबिये ही जोडी त्या पर्वाची महाविजेती ठरली होती. मराठी चित्रपट, मालिका आणि रंगभूमीवर गेल्या 3 दशकांपासून वावरणारा चेहरा म्हणजे किशोरी अंबिये. मराठी चित्रपटांना चांगले दिवस येण्यापूर्वीच्या काळातही किशोरी यांनी भरपूर काम केलं. zapatlele, खतरनाक, चष्मे बहाद्दर, डमडम डिगा डिगा, आबा जिंदाबाद, Saali Ne Kela Ghotala, चालू नवरा भोळी बायको, बाबा लगीन, लाडी गोडी, पकडापकडी, one room kitchen, Pune via Bihar हे त्यांचे काही उल्लेखनीय चित्रपट. कॉमेडीच्या अचूक टायमिंगमुळे त्यांनी फू बाई फू हा कार्यक्रमही गाजवला. तुझे माझे जमेना, देवयानी, पडोसन या मालिकांमध्येही त्या झळकल्या होत्या. भोळे डांबीस, लगे रहो राजाभाई, उसना नवरा, महासागर, घरोघरी मातीच्या चुली ही काही त्यांची उल्लेखनीय नाटके. चित्रपट, मालिका आणि नाटकातून नानाविध भूमिका साकारणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री किशोरी अंबिये यांच्या वाढदिवसाबद्दल कॉमेडीच्या अफलातून टायमिंगसाठी प्रसिद्ध असलेले ज्येष्ठ अभिनेते आणि त्यांचे सहकलाकार विजय पाटकर त्यांच्याबद्दल सांगत आहेत. किशोरी आणि तुम्ही पहिल्यांदा कधी भेटला होता? एका मालिकेच्या चित्रीकरणादरम्यान आमची भेट झाली होती. त्यांना तुम्ही कोणत्या नावानं हाक मारता? किशू. त्यांचं कोणतं काम तुम्हाला आवडलं आहे? लावू का लाथ या माझ्या सिनेमातलं तिचं काम मला फार आवडलं होतं. त्यांना काय सल्ला द्याल? उगाच बारीक वगैरे होऊ नकोस. तुम्हाला खटकणारी त्यांच्यातली गोष्ट कोणती? खूप काम करते आणि तब्येतीची काळजी घेत नाही, तिच्या बाबतीत हेच खटकतं. किशोरी आणि तुमच्यात काय साम्य आहे? विनोदाचं टायमिंग हे आमच्यातलं साम्य म्हणता येईल. त्यांचं एका वाक्यात वर्णन कसं कराल? नावाप्रमाणे किशोर व्यक्तिमत्व. कलाकार म्हणून काय शिकायला मिळालं? प्रामाणिकपणा आणि वक्तशीरपणा. वाढदिवसानिमित्त त्यांना काय शुभेच्छा द्याल? नावाप्रमाणे किशोर रहा, सतत आम्हाला हसवत राहा आणि असंच छान काम करत राहा.
मराठी कलाविश्वात कलाकारांची मुलंसुद्धा नशीब आजमावण्यासाठी अभिनय क्षेत्राची वाट धरतात. त्यात काहींना यश मिळतं तर काहींना अपयश पचवावं लागतं. मात्र आईवडिलांची ओळख लपवून काही अभिनेत्री स्वतःला अभिनय क्षेत्रात सिद्ध करून दाखवतात. त्यातलीच एक म्हणजे किशोरी अंबिये यांची मुलगी. किशोरी गेली अनेक दशकं मराठी सृष्टीत कार्यरत आहेत. zapatlele चित्रपटात त्यांनी महेश कोठारी यांची नायिका साकारली होती. त्यानंतर आत्ताच्या घडीला त्या अनेक मालिकांमधून वेगवेगळ्या भूमिका साकारताना दिसत आहेत. कधी खोडकर, कधी विरोधी, कधी नायिकेची आई अशा भूमिकेतून त्या मालिका विश्वात पाय घट्ट रोवून उभ्या आहेत. पण एवढे दिवस या सृष्टीत काम केल्यानंतर किशोरी अंबिये यांचं खाजगी आयुष्य चाहत्यांपासून लपून राहिलं होतं. प्रथमच त्यांनी मराठी सृष्टीत कार्यरत असलेल्या लेकीची ओळख करून दिली. अभिनेत्री kajal patil हिने किशोरी अंबिये यांच्यासोबतचा एक खास फोटो शेअर केला होता. #LikeMotherLikeDaughter म्हणत काजलने आज मी जी आहे ती फक्त तुझ्या पाठिंब्यामुळेच, किशोरी अंबिये यांचे आभार मानले आहेत. त्यावर अनेकांनी त्यांना तुम्ही खऱ्या आयुष्यात may leki आहात का, असा प्रश्न विचारला. तेव्हा किशोरी अंबिये यांनी स्वतःच या गोष्टीचा खुलासा करताना हो, ती माझी मुलगी आहे असं म्हटलं. खरं तर किशोरी अंबिये आणि kajal patil या दोघींनी कुलस्वामिनी या मालिकेतून एकत्रित काम केलं होतं. मायलेकीच्या भूमिकेत या दोघी झळकल्या होत्या. त्यामुळे दोघींमध्ये छान बॉन्डिंग जुळून आलेलं होतं. तेव्हापासून आई आणि लेक असंच नातं ते आजही जपताना पाहायला मिळतात. kajal patil कॉलेजमध्ये असल्यापासून नाटकातून काम करत असे. अथर्व पाटील हा तिला एक भाऊ आहे. सध्या तो शिक्षणासाठी परदेशात गेलाय. कुलस्वामिनी मालिकेत काजलच्या अभिनयाला पुरेसा वाव मिळाला होता. तुझ्यात जीव रंगला, काय घडलं त्या रात्री, शुभविवाह अशा मालिकांमधून काजलने आत्तापर्यंत अनेक भूमिका साकारल्या आहेत. या प्रवासात किशोरी अंबिये यांची तिला नेहमीच साथ मिळत असते. म्हणून तिने दोघींचा एक खास फोटो शेअर करून ही पोस्ट लिहिली आहे. त्यामुळे ऑनस्क्रीन may leki पुन्हा एकदा चर्चेत आल्या आहेत. किशोरी अंबिये 90च्या दशकापासून प्रेक्षकांचं अविरत manoranjan करत आहेत. अनेक चित्रपटात, मालिकात विविधांगी भूमिका साकारल्या आहेत. सध्या त्या Lakshmichya Pavalani या लोकप्रिय मालिकेत पाहायला मिळत आहेत. या मालिकेत त्यांनी कलाच्या आईची भूमिका साकारली आहे. याशिवाय सोनी मराठी वाहिनीवरील अबोल प्रीतीची अजब कहाणी या मालिकेत त्या काम करत असून सत्यभामा या भूमिकेत दिसत आहेत. किशोरी आणि काजोल यांना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.